म्हणून असे बौद्धांच्या आरक्षणाचा मी नेहमी मुद्दा मांडत असतो की बौद्धांना बौद्ध म्हणून आरक्षण मिळालं पाहिजे. केंद्र सरकारचं आरक्षण घेताना आपल्याला अजूनही महार लिहावं लागतं. महाराष्ट्र सरकारने एकोणीसशे साठ पासून बौद्धांना बौद्ध म्हणून आरक्षण दिलं. त्यानंतर आपल्या रिपब्लिकन पार्टीनी जे ठराव पास केला होता त्यावेळी एकोणीसशे सत्तावन्नला, त्यानुसार बौद्धांना अनुसूचित जातीचे आरक्षण द्यावं ही मागणी केलेली होती. त्या मागणीनुसार ही मागणी करत असताना मध्ये मोरारजी भाईचा काळ आला. मोरारजी भाई म्हणाले होते की तुम्हाला बौद्ध व्हायचं कोणी सांगितलं, त्याचा त्याच्या विरुद्ध मोठं आंदोलन झालं. आणि मग एकोणीसशे नव्वदला व्ही पी सिंगांनी बौद्धांना बौद्ध म्हणून आरक्षण दिलं. परंतु जे अनुसूची आहे त्या अनुसूचीमध्ये converted Buddhist from converted Buddhist from schedule caste असा वर्ग आला नाही. त्यामुळे केंद्र सरकारच्या नोकऱ्यामध्ये किंवा केंद्र सरकारच्या विभागामध्ये बौद्धांना अनुसूचित आर अनुसूचित जातीचं आरक्षण मिळत नाही. की महाराष्ट्र सरकारने जो दाखला दिलेला असतो, त्यांनी बनवलेला जो नमुना असतो कन्व्हर्टेड बुद्धिस्टचा, तो नमुना ते स्वीकारत नाही. तो केंद्राचा जो नमुना आहे महार असल्याचा, तोच त्यांना पाहिजे असतो. तर आम्ही यावर अभ्यास केला आणि दरम्यानच्या काळामध्ये सम्राटमध्ये दोन हजार बाराला डॉक्टर विजय गायकवाड नावाच्या एका विद्यार्थ्याला, जो एम डी डॉक्टर होते, त्यांना केंद्र सरकारच्या यू पी एस सी परीक्षेमध्ये बौद्धाचा दाखला दिल्यामुळे नाकारलं होतं. पहिल्या पानावर बातमी आली. मी साहेबांशी बोललो, त्यांनी मला सांगितलं की त्याचे वडील हे भारत गायकवाड इथे राहतात आपल्या इथे मुलुंडला. आणि मग परिचय त्यांच्या त्यांचं डॉक्युमेंटेशन बघितले आणि तिकडे प्र प्रदीप गायकवाड जे समता सैनिक दलाचे आहेत नागपूरला, तर ते बौद्धांना बौद्ध म्हणून आरक्षण, बौद्धांची जनगणनेमध्ये अनुसूचित जातीमध्ये जनगणना होत नाही म्हणून ज्या बौद्धांनी बौद्ध म्हणून सांगितलं त्यांची अनुसूचीमध्ये गणना व्हावी यासाठी पत्रव्यवहार करत होते सेन्सस कमिशन दिल्ली आणि महाराष्ट्राशी. तर त्यांनी उत्तर दिलेलं होतं की तुमचा जो बौद्ध शब्द आहे किंवा धर्मांतरित बौद्ध आहे हा अनुसूचीमध्ये नाही आहे, म्हणून तुम्हाला आम्ही अनुसूचीमध्ये काउंट करू शकत नाही, अनुसूचित जातीचं म्हणून काउंट करू शकत नाही. इकडे डॉक्टर विजय गायकवाड यांनाही युपीएससीनं युपीएससीची ते परीक्षा पास झाले, रिटर्न पास झाले होते आणि पर्सनलच्या वेळी जेव्हा डॉक्युमेंट्स दिले त्यावेळी त्याला सांगण्यात आलं की तुझे तुमचं जे डॉक्युमेंट आहे कास्ट सर्टिफिकेट, त्यावर बौद्ध धर्मांतरित बौद्ध असं लिहिलेलं आहे आणि धर्मांतरित बौद्ध हा महाराष्ट्र राज्याच्या यादीमध्ये अनुसूचित जातीच्या यादीमध्ये नाही आहे. मग मी कन्फर्म झालो की अनुसूचीमध्ये आल्याशिवाय बौद्धांना बौद्ध म्हणून आरक्षण मिळू शकत नाही. मग कलम तीनशे सहासष्ट चोवीसला जे अनुसूचित जातीची संविधानामध्ये व्याख्या दिलेली आहे ती वाचली तर त्यामध्ये असं आढळून आलं मला की एखादी जात किंवा वर्ग याला अनुसूचित जातीचं म्हणतात. मग हे धर्मांतरित बौद्ध जे आहे, बौद्धांना बौद्ध म्हणून जे आरक्षणाची मागणी आहे हे करत असताना बौद्ध काही जात आहे का, तुम्ही अनुसूचित जातीत कशी मागता, म्हणजे याच्यावर महार लिहिलं तर चालते, पण त्यामध्ये सुधारणा करून मागितलं तर त्याला टीका करणारे फार तयार झाले. बाबासाहेबांनी धर्मांतर केलं, कशासाठी केलं? आत्मसन्मान. महार माग या नावामध्ये काय पडलं आहे म्हटले, त्याला कचरा कुंडीची सुद्धा किंमत नाही. मृत आहार खाण्यावरून महार नाव पडलं, हे जे भांडारकरांनी म्हटलं ते बाबासाहेबांनी स्वीकृत केलेलं आहे. तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रायटिंग अँड स्पीचेसचा खंड सतरा दोन पृष्ठ क्रमांक एकशे सदतीस वाचा, त्यामध्ये who were who were Mahar and how they become untouchable हा एक लेख आहे. म्हणजे हुवेर शूद्र वेगळं, हुवेर अनटचेबल वेगळं, हा जो आर्टिकल आहे हा शोध निबंध आहे, who were Mahar and how they become untouchable. त्याच्यामध्ये त्यांनी हे जे आपले लोक सांगतात ना की बा महार पूर्वी राजे होते आणि तर हे विल्सन जो हिस्टोरियन होता ब्रिटिशांचा, त्याची ते थिअरी त्यांनी नाकारली. नाही, धर्मही नाही, हा एक वर्ग आहे, समूह आहे. क्लास लिहिलंय, caste or class, caste or group लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये. शेड्यूल कास्टची जी व्याख्या आहे संविधानामध्ये article three sixty six sub article twenty फोरनुसार त्याच्यामध्ये केवळ जातीला अनुसूचित जातीचं म्हणत नाही, तर एका समूहाला म्हणतात. आणि हा जो कन्व्हर्टेड बुद्धिस्ट आहे हा एक समूह आहे जो पूर्वाश्रमीचा महार होता, जो शेड्यूल कास्ट होता. मग हे समजून घेतलं पाहिजे आणि म्हणून ती मागणी जर आपण केली आणि शेड्यूल कास्टची जी यादी आहे, शेड्यूल कास्ट म्हणजे सुद्धा तो समूहाला धरून असतो आणि Buddhist converted from schedule caste हा जो शब्दप्रयोग आहे नॉमिनिक्लेचर, हे नॉमिनिक्लेचर बाबासाहेबांच्या पीपल्स एज्युकेशनच्या बायलॉजमध्ये आहे. बाबासाहेबांनी तो शब्दप्रयोग वापरला की बुद्धिस्ट कन्व्हर्टेड फ्रॉम शेड्यूल कास्टला संस्थेमध्ये विशेष सोयी सवलती राहतील. तर ही मागणी आम्ही लावून धरली आणि वेळोवेळी मागत असतो. आमचे डॉक्टर यशवंत चावरे साहेब आता दिल्लीला गेले असता ते केंद्रीय मंत्र्याशी भेटले आणि केंद्रीय विधिमंत्र्याशी, आणि त्यांनी सांगितलं, त्यांनी त्याचा ड्राफ्ट मागितला आहे. साहेब मला वाटते ड्राफ्ट करून देणार आहेत.